कृष्णा पंचगंगेला पूर आलाय. या पुराच्या पाण्यातून साप पुलावर येत आहेत. यामुळे पूर पाहण्यासाठी येणाऱ्या हौशी मंडळींनी पुलाच्या कडेला पायाकडे लक्ष ठेवून पाण्याचा नजारा पहा आणि सतर्क राहावं. गेले 2 दिवस पावसाने उसंत घेतल्यानं औरवाड नृसिंहवाडी व नृसिंहवाडी कुरुंदवाड पुलावर पुराच्या पाण्याचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी व सेल्फी घेण्यासाठी बघ्यांची गर्दी होते. बघ्यांच्या गर्दीमुळे पुलावर वाहतुकीची कोंडी निर्माण होते. दरम्यान आज सोमवारी सकाळी 11 वाजता कुरुंदवाड नृसिंहवाडी येथील यादव पुलावर पाणी आलंय. पुलावरून जोरानं पाणी वाहू लागलंय. या पाण्यातूनच काही वाहनधारक धोकादायकरित्या जीवघेणा प्रवास करतायत. गेले 8-10 दिवस सुरू असलेली पावसाची संततधार व धरणातून होत असलेला विसर्ग यामुळे तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीला मोठा पूर आलाय. दोन्ही नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडून सर्वत्र पसरलंय. कुठेपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी दिसतंय. पुलावरून खळखळत वाहणारं पुराचं पाणी पाहताना जणू काही आपण अथांग समुद्रच पाहतो आहोत असं वाटतंय. पावसामुळे गेले 8 दिवस घरातच बसून राहिलेल्या गृहिणी, महिला, पुरुष, लहान मोठी मुले, तरुण तरुणी, आबालवृद्ध आज दिवसभर ऊन पडल्यामुळे घराबाहेर पडलेत व पुलावरून पुराच्या पाण्याचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी व सेल्फी घेण्यासाठी पुलावर येत आहेत. सध्या पुलावर पाणी आलंय, यामुळे पूर पाहताना पुलाच्या कठड्याच्या फार जवळ जाऊ नका. पाण्याकडे लक्ष ठेवून चालत राहा, कारण पुराच्या पाण्यातून विविध जातीचे विषारी लहान मोठे साप वाहून येत आहेत व पुलाच्या कठड्याला येऊन लागत आहेत. त्यामुळे पूर पाहण्याचा आनंद घेताना सतर्क राहा, दक्ष राहा. पुलावरून फिरताना आपल्या पायाखाली लक्ष ठेवा. दरम्यान पुलावरून पुराचं पाणी पाहण्यासाठी पुलाजवळील औरवाड, गौरवाड, नृसिंहवाडी, कुरुंदवाड, मजरेवाडी, शिरोळ आदी गावातील नागरिक दुचाकी, चारचाकी वाहनातून तर काही चक्क पायी चालत येत आहेत. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून अनिल जासूद.